श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील अस्त्रियांची स्वराज्य देवी मोहिनी श्री महालक्ष्मी देवी अफाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे भद्रश्रवा. तो दयाळू, गुरुवार, शूर व प्रतापी होता. देवा ब्राह्मणांनी, साधुसंतांनी सुखवित होता, आनंदी होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावानं अहंकारी. मागील जन्मी ती एक वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होऊन भांडणात वैतागाने रागानं घाबरलेली पडली. चालत होती. अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचे व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिने व्रत केले. सुख विसरली. दारिद्र्य गेलं. परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्य ओवाळू लागलं. गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. थोऱ्या ताटात फुगली. दास दासीवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखले नाही हे बघावं आणि राजाकडून सुखाने राहत होती. कन्येचं नाव श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली. माथी मळवट फासला. हाती काठी घेतली. टेकवत टेकवत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, "अरे, आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का?" दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, "कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? तुझं गाव काय? तुला हवं काय?" मधून मधून ओळखत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, "माझं नाव कमला. द्वारकेहून आलेय गं. राणीला भेटायचंय. कुठं आहे गं तुझी राणी?" दासी म्हणाली, "राणीसाहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारतेत. त्यांना सांगितलं तर माझ्या रागावतील तुला गं. त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उठ आणि तू गं बोलतील. त्यांच्या सख्यांनी तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगेन त्यांना." म्हातारी रागावली. मनोमन संतापली. "तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्यानं मेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळे ना? मीच तिला व्रत सांगितले. देवीचे तीन केले. आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही.
गर्व झाला. संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांचा. मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब व भिकारी, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हा तिचे डोळे उघडतील. जाते मी. हं. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगा. मी ते नियमाने करील. उतारा आणि उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकवत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळकळून म्हणाली, आजी, रागवू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिले आणि तिला महालक्ष्मी व्रताचा वसा सांगितला. मुलाचा निरोप घेऊन म्हातारी निघणारच, तोच राणी माडीवरून आली. दाराशी येत तरी म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून. उठ म्हणलंय ना तुला, जातेस की नाही? दुसरी घर नाही तुला का? म्हातारीने संतापाने रागारागाने डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने व्रतनियमाला सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवारी तिनं श्री महालक्ष्मी व्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातून श्यामबालेला राज्यवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानाने संसार चालू होता.
ताट दाखव ताट.
भद्रश्रवा हा सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रव राज्य लुबाडून सुरचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटू पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एका निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिले. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. साऱ्यासरांच्या घरी आणला. सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं नाही सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयाला मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हा हंडा पाहून ती आनंदी. घाईने तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय? तिला कोळसे दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही फजिती झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूर्यचंद्रिकेचा एके दिवशी दुःखाचा जात नव्हता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहे. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदीवर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईने ती महालात गेली. राणीला निरोप दिला. तुमची आई लाहिली नदीवर बसलीय. खूप दमलेली दिसतेय. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं थाऱ्यासोबत एक रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेने आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्यांचे दागिने दिले. आईचे रूप अधिक खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेने भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदिव्यांचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचं जन्म आठवलं. लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी होती. म्हणाली, श्याम, मी खेदाने तुझ्याबरोबर उपवास करीन. श्याम म्हणाला, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घर जायचा विचार ठरला. पोचायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशांचा हंडा घेतला. त्यानं मीठ भरलं. तो नोकराजवळ दिला. पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधर विचारत, माहेरून काय आणलंस? श्यामबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढले. त्यात काय दिसते? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणले? इथं मीठ नाही? मीठ मिळतं ना, पण मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातील आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ.
समुद्रातील दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजांना खरली. तो विचारात गुंगला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव देतं. तो मिठाचं मीठ असला पदार्थ अळणी त्याचं मीठ खावं. त्याशी इमानी असावं. त्याचं रक्षण करावं. क्षमता कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयानं उठला. त्यानं आपले सेवक राजा सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतले. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांनी गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापती तात्काळ भेटण्यास बोलावले. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैन्याच्या हातावर हंड्यातील मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभावाने लढत होते. शत्रू सैन्य जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्याचा शत्रूचा पडास पडला. अपूर्व विजय मिळाला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळालं. मालाधराला व श्यामबालेला आनंदी बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खनिज लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्या सैन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा, आरती, धूप दिवांचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्न जेवण घेतले. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. महालक्ष्मीचा शेवटचा दिवस. मंगळवारी मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्यानं या व्रताने सांगितले झाले. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशातून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई-वडिलांना खूप आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुख झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी 60 उत्तराची कहाणी. पाच उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावे. त्याच घरी सदैव आनंदी राहावे अशी महालक्ष्मी देवीची प्रार्थना करावी. श्री महालक्ष्मीचं महात्म्य आहे. झाली कहाणी माझी. घंटी बी नाही आपल्याकडे.
श्री महादेवी वाव ठेव खाली, तसं नाही ठेवत. श्री महालक्ष्मी देवीची आरती. ओवाळो आरती जय अठाळ्याचं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी कुरवी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओढी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुंजुते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकट पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ओवाळू आरती जय महालक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होती तरी तू भक्तांना पूर्वजन्मीची व्रत पुण्याई. वैभव राणीला गर्वधनाचा तिला विसरली श्री महालक्ष्मी तिचे अपमाने शाप तिला मग आली दारिद्र्य. प्रसन्न वदने प्रसन्न होती तरी तू भक्तांना प्रसन्न वदने व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला दैन्य सुख दे दूर करोनी मन निर्मल झाले. शांबाला दासीलाही पावन हो माता प्रसन्न वदने गुरुवारे हे व्रत जे करीती नेमधर्म करुणी मनोकामना पूर्ण करीती. अघट हो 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 करणे तोळवर गुरुजी रमणा गुण गाता गाता प्रसन्न वदने प्रसन्न होती तरी तू भक्तांना. जय जय महालक्ष्मी माते.
दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन, भावे वाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
कृष्णामोदरं
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानः सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय साहिने नमो वयं श्रोणाय करुमे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै शृणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समंत पर्यायी या सर्व एकराळती तत्पेश श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंग्रहे आवीक्षितस्य कामप्रेर विश्वे देवा सभासदैति. मंत्रपुष्पांजली समर्पयामि. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी,
ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम समर्थ.
श्री महालक्ष्मी म्हणा.
श्री महालक्ष्मीचा जय जयकार असो.
पाणी आणखी शिजवायचं.
श्री महालक्ष्मीची कहाणी.